छत्रपती शिवाजी महाराजांनी चारशे वर्षापूर्वी लोकशाही राज्य निर्माण केलं. पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची निर्मिती. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली. त्या घटनेच्या प्रस्ताविकामध्ये म्हटलं, मला घटना लिहिताना अजिबात कष्ट पडले नाही, कारण माझ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. चारशे वर्षानंतर प्रश्न पडतो की खरंच आपण लोकशाही जगतोय का? लोकशाही राज्यामध्ये राजकारण सेवा आहे की नोकरी?
सेवा.
सेवा. मग या आमदार खासदाराला पगार आणि पेन्शन का? आता तुम्ही म्हणाल नोकरी आहे, मग नोकरी आहे तर शैक्षणिक पात्रता आणि परीक्षा का नाही? अरे जर शाळेतला नुसता शिपाई जरी भरती करायचा असेल तो ग्रॅज्युएट पाहिजे, त्याची पण एक परीक्षा आहे. मग या राजकारण्यांना परीक्षा का नाही? पैशानी सत्ता मिळवायची आणि सत्तेनी परत पैसा मिळवायचा. राजे, तुम्ही शेतकऱ्याचं राज्य नांगर दापून उभं केलं, आज तोच शेतकरी नाडला जातोय. चारशे वर्षापूर्वी माणूस माणसाला खातोय का असा काळ असताना सुद्धा एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही राजे तुमच्या स्वराज्यामध्ये. आणि आज या एकविसाव्या शतकात विज्ञान युगात एका हातात कॉम्प्युटर, एका हातात नांगर धरणारा शेतकरी आत्महत्या करतोय राजे. मग हे राजकारणी फक्त सत्ता मिळवायला तुमचं नाव घेत आहे, सत्ता मिळायला मात्र मोगलाई मोगलांचं वर्तन करताय राजे. म्हणून राजे परत तुमची गरज आहे, तुमच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे या पृथ्वीला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, मी सगळ्यांना नेहमी सांगतो, हा महाराष्ट्राचा किंवा देशाचा विषय नाहीये, हा पृथ्वीचा विषय आहे. या पृथ्वीवर सरंजामशाही युग होतं. अरे राजांनी मारलं, पावसाने झोडपलं तर दाद मागायची कोणाकडे? या म्हणी निर्माण झाल्या. त्या काळात एक छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा जन्माला येतो. हा रयतेला लेकरावानी सांभाळतो, रयतेला पोटा असं लावणे, अरे पुत्रवत रयतेला प्रेम देणारा राजा. आणि म्हणूनच राजे तुम्हाला कुणी देव म्हटलं, कुणी तुम्हाला ईश्वराचा अवतार म्हटलं, पण राजे आम्हाला माहिती आहे तुम्हाला माणूसपणाच्या मर्यादा होत्या म्हणून. आणि असतानाही तुम्ही एवढं कर्तृत्व, असामान्य असं कर्तृत्व केलं आणि आज तुमच्या आरत्या केल्या जात आहे. हां, लग्नामध्ये आरत्या. मी त्या माय बापांना माझी विनंती, राजे मला माहिती आहे तुम्ही जर असते तर पहिला आरती करणाऱ्यांना तोफेच्या तोंडी दिलं असतं. कारण तुम्ही जर देव असते, तुम्ही जर तुमच्याकडे जर अशी शक्ती असती, तुम्हाला जर कुणी अशी पराक्रमी तलवार तुमच्याकडे असती राजे, काय झालं असतं सांगा ना? का तुम्हाला चार महिने आग्र्याच्या कैदेत अडकून पडावं लागलं असतं? का तुम्हाला त्या पन्हाळ्याच्या वेड्यात पुरंदरचा तह का केलात राजे? तुम्ही सगळं कमावलेलं स्वराज्य तुम्ही त्या मोगलांच्या ताब्यात दिलं का परत कमवायला? मग ते का केलं असतं राजे तुम्ही? आम्हाला माहिती आहे राजे, तुम्ही माणूसपणाच्या मर्यादा असताना अलौकिक असं पराक्रम केला आणि ह्या पृथ्वीला सरंजामशाही युग बदलून लोकशाही युग दिलं. तुम्ही युग निर्माते राजे. आणि आज त्याच लोकशाहीचे चिंधड्या उडवल्यात ह्या रक्षकांनीच भक्षक झालेत. ह्याच देशातला पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, आमदार, खासदार लचके तोडताय लोकशाहीचे राजे. अहो त्या मणिपूरमध्ये स्त्रियांची नागडी धिंड काढली गेली राजे याच स्वराज्यामध्ये. इथंच आमची जिजाऊंची लेक सुरक्षित नाही राजे. तुम्ही प्रत्येक महिलेमध्ये जिजाऊ पाहिली आणि प्रत्येकीत माय माऊली पाहिली राजे, पण तू ज्या महिलांच्या अब्रूंच्या रक्षणासाठी तुमचं स्वराज्य उभं राहिलं राजे, परंतु ते स्वराज्य आता ह्या लोकशाहीच्या रूपाने दिसत नाहीये. म्हणून आम्हाला परत ते स्वराज्य रयतेला हवंय राजे, तुम्ही जन्माला या.